नमस्कार. दौंड तालुक्यातील मल्लीनाथांचा हा मठ आहे. अखंड भारतात असे जवळपास पाच हजार मठ मल्लीनाथांचे आहेत. बघा किती सुंदर विहंगम अशी दृश्य. कृष्ण सवंगड्यांबरोबर फिरत असताना छान तिकडे रासलीला कृष्णाची. इकडे लव आणि कुश. काही मूर्त्यांची तोडफोड इथे झालेली आहे. अजूनही आसुरी वृत्ती मात्र जिवंतच आहे. आधुनिक परिवार. महाराष्ट्रीयन संस्कृती. सुंदर असं फुलांचं सजलेलं झाड. विविध नृत्य प प्रकारात हे वेगवेगळी मूर्तिकाराने मूर्त्या केल्या आहेत. विविध नृत्य प्रकार. आपलं महाराष्ट्रीयन जीवनशैली. नेमका हा संदर्भ कसला ते नीट सांगता येत नाही आहे. पूर्वी चुना घाणा बैलाने तयार करून मग इमारती व्हायच्या. ही आपली जुनी संस्कृती. ग्रामीण लोकजीवन दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. ढोल ताशांचा गजर, पोवाडा हा पण एक नृत्य प्रकार. लोहार. तर सुंदर अशी पारावरची एक बैठक, पाळीव प्राणी. या आमच्या सौ आणि मुलगी माझी विशाखा. फिरतोय आम्ही जरा उन्हात. नमस्कार. आम्ही हा व्हिडिओ तुम्हाला करून देतोय Bharat Joshi. तिकडे ना जाऊन आलो तिकडे आपण. अशा प्रकारे मल्लीनाथच्या या मठाचं खूप सुंदर असं चित्रण दाखवलेलं आहे. धन्यवाद.